आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळगव्हाण येथे राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. परभणी तालुक्यातील टाकळगव्हाण या गावात जिल्हा परिषद शाळेत 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारतरत्न नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर CV Raman यांचा आज जन्मदिन. त्यांच्या जयंती निमित्ताने संपूर्ण देशात विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. त्या अनुषंगानेच विज्ञान दिनाचा हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ उषा उमरीकर यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष भागवतराव गोविंदराव वाघ तसेच प्रकाश टाकळे आवरंगण यांचीही उपस्थिती होती. विज्ञान दिनानिमित्ताने विद्यार्थ्यांनी विशेष करून आकर्षक असे भित्तीपत्रक तयार केले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या भित्तीपत्रकाचे विमोचनही करण्यात आले. या भित्तीपत्रकात वैज्ञानिक कविता, संशोधनपर लेख, शास्त्रज्ञांचे चरित्र आदींचा समावेश होता. यावेळी विद्यार्थ्यांनी विज्ञान विषयावर आधारित असणारे वेगवेगळे प्रयोगाचे सादरीकरण उपस्थित मान्यवरांच्या समोर करून दाखविले. यात विशेष करून कागदाची हवाई रॉकेट बनवून रॉकेट किंवा विमान हवेच्या दबावाच्या द्वारे कसे उडवले जातात याचेही प्रात्यक्षिक सादरीकरण केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त शुभेच्छा देत मार्गदर्शन केले. सदरील कार्यक्रमाचे संपूर्ण संयोजन तथा सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक दीपक आनंदराव घुसळे यांनी केले. या प्रसंगी मोठ्या संख्येने विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळगव्हाण येथील मी मुख्याध्यापक असून माझे नाव सौ उषा दिगंबर उमरीकर. आमच्या आज या शाळेमध्ये विज्ञान दिन हा साजरा करण्यात आला आणि या दिनाचे महत्त्व साधून आम्ही आमच्या विद्यार्थ्यांकडून भित्तीपत्रके तयार करून घेतली. तसेच माझ्या काही विद्यार्थ्यांनी प्रयोगही या ठिकाणी दाखवले आणि आमच्या शाळेमधले श्री घुसळे सर यांनी या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि हा असा राष्ट्रीय विज्ञान दिन आमच्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा करण्यात आला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळगव्हाण, तालुका जिल्हा परभणी येथे आज 28 फेब्रुवारी 2025 हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून आमच्या शाळेमध्ये आज साजरा करण्यात आला. डॉक्टर CV Raman, जे नोबेल पारितोषिक विजेते आहेत, आमचे भारतरत्न आहेत, त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून आमच्या शाळेमध्ये आज साजरा करण्यात आला. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी खूप आनंदाच्या वातावरणामध्ये विविध भित्तीपत्रकं तयार करणे, तसेच विविध प्रयोग सादर करणे, तसंच रॉकेट लॉन्चिंग हा छोटेखानी पण उपक्रम आमच्या शाळेत घेण्यात आला. ग्रामस्थांनी, माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी याचा पुरेपूर आनंद घेतला आणि भविष्यामध्ये शास्त्रज्ञ होण्यासाठी, डॉक्टर, इंजिनियर होण्यासाठी त्यांनी सर्वांनी अपेक्षा व्यक्त केली आणि अशा आनंदाच्या वातावरणामध्ये आमच्या शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला.